नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दैनिक माझा मराठवाडा या वृत्तपत्राची सिल्लोड येथे महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मराठवाडा विभागीय संपादक गोकुळसिंग राजपूत हे होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ पत्रकार संजय कुलकर्णी हे होते. या महत्त्वपूर्ण बैठकीला महाराष्ट्रातील प्रतिनिधी पत्रकारांची मोठ्या प्रमाणात होती उपस्थिती. ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. अल्पावधीतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लोकप्रिय झालेले व सिल्लोड येथून प्रकाशित होणारे एकमेव निर्भीड विद्रोही वृत्तपत्र दैनिक माझा मराठवाडा या वृत्तपत्राची महत्त्वपूर्ण बैठक सिल्लोड येथे दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एम टी डी सी हॉटेलच्या हॉलमध्ये दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्राचे मराठवाडा विभागीय संपादक गोकुळसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून दैनिक देशोन्नतीचे तालुका प्रतिनिधी संजय कुलकर्णी यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीला आवर्जून उपस्थित असलेले जळगाव जिल्हा प्रतिनिधी हेमकांत गायकवाड, एरंडोल तालुका प्रतिनिधी राहुल मराठे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी सुनील वैद्य, जिल्हा शहर प्रतिनिधी जितेंद्र भवरे यांच्यासह सर्व पत्रकार प्रतिनिधींचे पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. या बैठकीचे सूक्ष्म नियोजन वृत्तसंपादक प्रवीण तायडे व कार्यकारी संपादक संजय दांडगे यांनी केले होते. बैठकीमध्ये पत्रकारांच्या समस्या, बातमी संदर्भात समस्या याबाबत एरंडोल तालुका प्रतिनिधी राहुल मराठे, जळगाव जिल्हा प्रतिनिधी हेमकांत गायकवाड, छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रतिनिधी सुनील वैद्य यांनी भाष्य करून पत्रकारांनी पत्रकारिता करत असताना निर्भीडपणे आपली पत्रकारिता केली पाहिजे, कोण्या राजकारणी लोकांचे आपण हस्तक किंवा हातचे बाहुले बनले नाही पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपण आपली पत्रकारिता आपण करू शकतो, अशा पद्धतीचे मार्गदर्शन केले. बैठकीसाठी उपस्थित असलेले प्रमुख मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार संजय कुलकर्णी यांनी सुद्धा पत्रकार हा कसा असावा, त्याची लेखणी कशी असावी, त्यांनी निर्भयपणे आपलं लेखन केलं पाहिजे तरच तो पत्रकार आहे असं गृहीत धरले जाते, अशा पद्धतीचे सुद्धा त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. शेवटी अध्यक्षीय भाषणामध्ये दैनिक माझा मराठवाडा वृत्तपत्राचे मराठवाडा विभागीय संपादक गोकुळसिंग राजपूत यांनी उपस्थित पत्रकारांना संबोधित केले की दैनिक माझा मराठवाडा हे वृत्तपत्र आपल्याला खऱ्या अर्थाने व्यासपीठ मिळवून देणारे व न्याय मिळवून देणारे एकमेव वृत्तपत्र असल्यामुळे मी या वृत्तपत्राशी जोडलेलो आहे आणि संपादक मुळातच स्वतः संपादक समजत नसून ते एक सर्वसामान्य पत्रकारासारखे वागतात आणि त्यांचा आधार, त्यांची साथ आपल्या सर्वांना आहे. आपण सर्वांनी त्यांना साथ देऊया आणि एक दिलाने काम करूया असा सुद्धा सल्ला त्यांनी उपस्थित पत्रकारांना दिला. सदर बैठकीला उपसंपादक जमील मिर्झा, कन्नड तालुका प्रतिनिधी मुजीब खान, जामनेर तालुका प्रतिनिधी राहुल सपकाळे, बनोटी प्रतिनिधी राजेंद्र पाटील, शिवना मादनी प्रतिनिधी दादराव अपार, घाट नांद्रा प्रतिनिधी कदीर पटेल, भवन प्रतिनिधी सुनील खंडाळकर, अंभई प्रतिनिधी अनिल बेग, पिशोर प्रतिनिधी योगेश शेळगे, लिंबाजी चिंचोली प्रतिनिधी काकासाहेब वाप, उंडणगाव प्रतिनिधी शेख अनिस, करंजखेड सर्कल प्रतिनिधी सतीश लोखंडे आदी पत्रकारांच्या उपस्थितीत ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. या बैठकीसाठी विशेष परिश्रम शेख अखिल, शेख समसेर, भैयासाहेब सुरडकर, तथागत सुरडकर यांनी घेतले. सदर बैठकीचे प्रास्ताविक मुख्य संपादक दशरथ सुरडकर यांनी केले, तर सूत्रसंचालन वृत्त संपादक प्रवीण तायडे यांनी केले व आभार एरंडोल तालुका प्रतिनिधी राहुल मराठे यांनी मानले. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.